धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना डीबीटीचं धोरण कशासाठी बदललं? नागपूर खंडपीठानं राज्य सरकारकडे मागितलं स्पष्टीकरण. संघ घेणार भाजपच्या मंत्र्यांची शाळा. हिंदुत्वाचा अजेंडा कसा राबवायचा याचं करणार मार्गदर्शन. वाल्मिक कराडचे पुण्यात आणखी 3 फ्लॅट. दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर फ्लॅट खरेदी. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. सरपंच हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीआयडी पथकात बदल. आता अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्यावर जबाबदारी. विधानसभा निवडणुकीतील यशानंतर एकनाथ शिंदेंचा राज्यभरात आभार दौरा. 23 जानेवारीपासून सुरुवात. पालकमंत्रीपदाचा तिढा पुढील आठवड्यात सुटण्याची शक्यता. अंतिम निर्णयासाठी महायुतीची 2 दिवसात बैठक. रायगड, बीड, सातारा, जळगाववरून वाद. अपघात झाल्यास कंत्राटदारांना तुरुंगात पाठवा. खराब रस्ते बांधल्यास अजामीनपात्र गुन्हा. रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत. बांगलादेशकडून कांदा आयातीवर 10% शुल्क आकारणी. निर्यातीत घट होण्याची शक्यता. आणि ढगाळ हवामानामुळे राज्यात थंडी गायब, तर उकाड्यात वाढ. नाशिकमध्ये हलक्या सरींची हजेरी.